बोरगाव दलित वस्तीत गटारीच्या कामाला प्रारंभ, 6 लाख रुपयांचा निधी झाला प्राप्त, उत्तम पाटील यांच्या हस्ते झाला शुभारंभ. बोरगाव येथे विकास कामाला प्रारंभ झाला आहे. शिरोळ तालुक्याच्या सीमेवर असलेल्या निपाणी विधानसभा मतदारसंघातील बोरगाव हे गाव लोकहिताची कामं करत आता पुढे जात आहे. बोरगाव येथे दलित वस्तीत गटारीचा प्रश्न गंभीर होता. येथील युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते गटारीच्या कामाचा शुभारंभ झाला. यावेळी नगराध्यक्षा सौ सुजाता पाटील, उपनगराध्यक्ष वसंत महाजन, जयवंत पाटील, अभय मगदूम, प्रदीप माळी, शिवानंद इंगळे, सौ सुरेखा घाळे, सौ शोभा हावले, फारुख मुजावर, अशोक कांबळे, सागर मदाळे, भारत कांबळे, राजू शिंगे, दगडू शिंगे, विठ्ठू बेवनकट्टी, दादू कांबळे, अण्णाप्पा कांबळे यांच्यासह अन्य प्रमुख उपस्थित होते. यावेळी उत्तम पाटील यांनी नगरपालिका असल्यानं आता निधी चांगला येत आहे असं स्पष्टीकरण केलं. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.
ठिकाणी जास्त काय सांगत नाही, आपण जे सांगितलेले कामं आहेत तेच कामं आम्ही ह्या ठिकाणी घातलेले आहेत आणि ही कामं व्हावं जर सगळी व्यवस्थित होण्या म्हणजे व्हावे असं वाटत असेल तर सगळ्यांनी आपण या ठिकाणी सहकार्य करावं. कुठल्याही तक्रार असेल तर डायरेक्ट तुम्ही या वार्डाचे सदस्य असून देत, शिवानंद असून दे अथवा प्रदीप माळी असून देत, यांच्याकडे संवाद साधून कुठल्याही प्रकारची अडचण न येता व्यवस्थितरीती हे काम करून घ्यावं. आणि असं डेव्हलपमेंट आम्ही प्रत्येक वार्डामध्ये करत आहोत. आता SFCमधून जवळपास मला वाटते 1.5 कोटीचे कामं या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर परवाच नगरोत्थानचं मिटिंग झालं जिल्ह्यामध्ये आणि त्या नगरोत्थान कमिटीचा अध्यक्ष आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रमेश जारकीहोळी आहेत आणि त्यांच्या सहकार्यानं परवाच आम्ही जे प्लॅन अप्रुव्हलसाठी पाठवलं होतं नगरोत्थानचं, ते प्लॅन अप्रुव्हल झालेलं आहे. आमच्या प्लॅनवरतीच रमेश अण्णांनी शिक्कामोर्तब करून आम्हाला ही संमती दिलेली आहे आणि ती 5 कोटीचं टेंडर थोड्या दिवसात होऊन त्या 5 कोटीचं कामाचाही शुभारंभ या ठिकाणी बोरगावमध्ये होणार आहे. त्यासाठी मी विशेष अभिनंदन पालकमंत्र्यांचं करतो आणि पट्टण पंचायतीचं मी विशेष करून या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो, कारण जवळपासच एकसंबा पट्टण पंचायत आहे. तिथल्या स्थानिक वादांमुळं एवढी कामं त्या ठिकाणी झालेली नाही आहेत. जाऊन आपण पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, पलीकडंच एकसंबा असल्यामुळं आपण जाऊन बघून यावं तिथल्या कुठल्या म्हणजे कुठल्या गतीनं त्या ठिकाणी कामं चालू आहेत आणि बोरगावमध्ये कुठल्या गतीनं कामं चालू आहेत याचे शहानिशा करून आपण आम्हाला सांगावं. कारण या नगरपालिकेचं मी खास करून का अभिनंदन करत आहे तर सुरळीतपणाने ही कामं कॉन्ट्रॅक्टरांनी वेळोवेळी काम करून त्याची वेळोवेळी जर पूर्तता केली तर पुढील ॲक्शन प्लॅन तयार करून आम्हाला मंजुरी घेण्यास सोपं होतं आहे. त्यासाठी मी कॉन्ट्रॅक्टर सगळ्यांनाही विनंती करतो की कामात आपली वेळेत आपली कामं पूर्ण करा आणि आम्हाला सहकार्य करा. नागरिकांनाही माझी त्याच प्रमाणाची इच्छा आहे, हे विनंती आहे की आपण सहकार्य करा. कुठलेही अडथळा आला तर त्याला विलंब करू नका, भांडण काढून अथवा त्याला हे करू नका. काय असेल तर आमच्याकडे या, आम्ही त्या ठिकाणी ते ह्याचं हे करून आपल्याला या ठिकाणी सहकार्य करतो. आपलंही सहकार्य आम्हाला असून दे, कारण एवढी कामं बोरगावमध्ये कधीही झालेली नाहीत.
पट्टण पंचायती झाल्यापासून सुमारे आजपर्यंत मला वाटते 10 महिने झाले असतील. या 10 महिन्याच्या कालावधीत 8 ते 10 कोटीची कामं आज बोरगावमध्ये चालू आहेत. तुम्ही सगळ्यांनी बघत आहात, डांबरी रस्ता जरा विलंब झाला पावसामुळं, जरा लोकांची गैरसोय झाली, तरीसुद्धा आम्ही ते त्या ठिकाणी एक सिंगल मेटलिंग करून आता संपवलेलं आहे. त्याच्यावर आणि एक लेअर येणार, म्हणजे पूर्ण अजून डांबरी झालेली नाही, पावसाळा झाल्यावरती ते डांबरी होते. त्याबरोबरच सगळ्या वार्डात गटरीची कामं चालू आहेत, बोळ रस्ते चालू आहेत, पेविंग चालू आहे, CC road चालू आहेत. अशा अनेक विकास कामं बोरगावमध्ये सध्या.